जय हिंद. 1977चं wow signal, alien सोबत संपर्क झाल्याचा हा पुरावा आहे का? जगामध्ये पहिल्यांदाच माणसाला त्याच फ्रिक्वेन्सीचे सिग्नल बाहेरच्या अंतरिक्षामधून पाहायला मिळाले होते किंवा ऐकायला मिळाले होते. यावरती जगामध्ये आपल्याला सोडून आपल्यासारखा दिसणारा दुसरा जीव आहे का? आपल्यासारखा दिसणारा, आपल्या इतका प्रगत असणारा दुसरा जीव या सृष्टीमध्ये, या अंतरिक्षामध्ये दुसरा कोणी आहे का? एलियन्स आहेत का? यांच्या संपर्काच्या पुराव्याबद्दल म्हणजेच wow signal बद्दल या व्हिडिओमध्ये चर्चा करूयात. wow signal म्हणजे नेमकं काय बघा. wow signal हा एक रहस्यमय रेडिओ संदेश होता जो 1977 मध्ये आकाशातून प्राप्त झाला होता. या सिग्नलवरती कार्यरत असलेल्या वैज्ञानिकांनी पाहताच कागदावरती वाव असं लिहिलं, म्हणूनच याला wow signal हे नाव मिळाले. हा सिग्नल एलियन संपर्काचा संकेत असू शकतो अशी शक्यता नंतर शास्त्रज्ञांनी मांडली. सिग्नल सापडण्याची पार्श्वभूमी काय बघा. याला मी एक छोटंसं उदाहरणाच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करतो. जसं आपण शेतामध्ये उभं राहिल्यानंतर एका दूर अंतरावरच्या एखाद्या माणसाला आवाज द्यायचा असेल आणि त्याच्यामध्ये जर एखादा माणूस असेल तर आपण ए माणूस समजू, मध्ये थांबलेला माणूस, जो सुरुवातीचा माणूस आहे तो ए, मध्ये थांबलेला माणूस आहे बी आणि सी माणूस जो आहे तो खूप दूरवर आहे. तर ए माणसाला सी ला आवाज देण्याच्या ऐवजी जर ए माणसानं बी वाल्याला सांगितलं की सी वाल्याला आवाज दे म्हणून, तर त्याला तो आवाज देणं सोपं जाईल, बरोबर आहे. तर ह्याच टेक्निकचा वापर करून आपण पृथ्वीच्या बाहेर म्हणजेच आउटर स्पेसमध्ये सेलेस्टियल ऑब्जेक्ट्समध्ये जर एखाद्या गोष्टीला शोधायचं असेल तर आपण पृथ्वीवरून डायरेक्ट न शोधता आपण पृथ्वीवरून पृथ्वीच्या कक्षेमध्ये एक सॅटेलाइट पाठवत असतो आणि तो सॅटेलाइट तिथून बाहेरच्या जगाशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करत असतो, ठीक आहे. आणि तिथून त्याला जे काही रिसीव्ह झाले तिथून ते पृथ्वीवरती पाठवत असते, ठीक आहे. तर ह्याच सिग्नलला सापडण्याच्या पार्श्वभूमीचा विचार केला तर तारीख आहे 15 ऑगस्ट 1977, स्थान आहे बिग इयर रेडिओ टेलिस्कोप म्हणून याला रेडिओ दुर्बीण जे आहे या, आणि हिचं लोकेशन आहे बघा ओहायो स्टेट विद्यापीठामध्ये, अमेरिका. शोधकर्ता जे आहेत डॉक्टर जेरी आर एहमन नाव आहे त्यांचं, ठीक आहे. हे जे आहेत डॉक्टर जेरी, हे 15 ऑगस्ट 1977च्या एका रात्री जवळपास 2-3च्या दरम्यान या टेलिस्कोपचा, बिग इयर नावाचं टेलिस्कोप आहे, याचं ऑब्झर्वेशन करत बसले होते. आणि त्यांना ऑब्झर्वेशन करत असताना हे जे टेलिस्कोप आहे एका विशिष्ट दिशे म्हणजे सगळ्या दिशेमध्ये एका विशिष्ट प्रकारचे सिग्नल पाठवत असते ते, ठीक आहे. कारण त्याला वाटते की त्या दिशेनं काहीतरी आपल्याला रिस्पॉन्स आहे, त्या दिशेनं आपल्याला काहीतरी त्याचं प्रतिउत्तर ऐकायला येईल, त्यासाठी ते सगळ्या दिशेनं पाठवत असते. आणि तसंच त्याच त्याला त्याच फ्रिक्वेन्सीचा आणि त्याच रेंजचं एक सेम जे आहे सिक्वेन्स फ्रिक्वेन्सी सिग्नल आहे ते त्याला वापस ऐकायला आलं होतं. त्यावरती त्यांनी प्रिंटआउटवरती वाव लिहिलं म्हणून ह्याला wow signal हे नाव पडलं आहे ना. तर बघा वाव सिग्नलचे तांत्रिक तपशिलांचा विचार करू तर बघा ह्याचा कालावधी आहे सुमारे 72 सेकंद, फ्रिक्वेन्सी आहे 1420 पॉईंट 4556 मेगाहर्ट्ज. ही हायड्रोजन अणूंच्या उत्सर्जनाशी संबंधित असून आंतरग्रह म्हणजे इंटर कॉन्टिनेंटल किंवा इंटरसेलेस्टियल म्हणू आपण त्याला, संपर्कासाठी आंतर अत्यंत महत्वाची अशी मानली जाते. याची दिशा आहे धनु. धनु नावाचा एक तारका समूह जो आहे, ठीक आहे, ज्याला सॅगिटॅरियस बी म्हणतो आपण, त्या तारका समूहाच्या संदर्भ. आता हे तारका समूह म्हणजे काय बघा, ज्याला आपण कॉन्स्टिलेशन म्हणतोय ना, त्या कॉन्स्टिलेशनच्या त्या दिशेमधून कोणता आहे, जो सॅगिटॅरियस नावाचं कॉन्स्टिलेशन आहे त्या दिशेने आलेला सिग्नल आहे. याच्या कोडचं स्वरूप आहे 6EQJ5. या सिग्नलची तीव्रता दर्शवणारा कोड आहे. ठीक आहे, ह्या टेक्निकल गोष्टी आहेत, यावर आपण चर्चा करूयात. तर बघा, एलियनच्या संपर्काचा संदर्भ काय आहे. हे जे सिग्नल आहे या सिग्नलची तीव्रता, स्थिरता आणि विशिष्ट फॉर्म यामुळे तो नैसर्गिक स्रोतांचा वाटत नाही. ज्यावेळेस आपण पृथ्वीवरून पाठवला तर पृथ्वीवरून आपण सिग्नल पाठवताना असेच सिग्नल पाठवतो की जे आपल्याकडचे सगळ्यात ॲडव्हान्स आहेत. ठीक आहे, आपल्याकडं 1977च्या काळामध्ये जी सर्वात प्रगत टेक्नॉलॉजी होती त्या प्रगत टेक्नॉलॉजीचा वापर करून आपण त्या लेवलचे, त्या फ्रिक्वेन्सीचे सिग्नल पाठवले होते, जे की इतर दुसऱ्या कोणत्या ऑब्जेक्टला मॅच होत नाहीत. ठीक आहे, दुसऱ्या ग्रहांना, दुसऱ्या ताऱ्यांना किंवा दुसऱ्या उपग्रहांना आदळून वापस आल्यानंतर सेम प्रकारचे सिग्नल भेटत नाही. ठीक आहे, त्याच्यामध्ये थोडंसं व्हेरिएशन येतं. जर आपल्याला एक्झॅक्ट आपल्याच रेंजचे, आपल्याच टेक्नॉलॉजीचे जर फ्रिक्वेन्सीचे, त्याच फ्रिक्वेन्सीचे सिग्नल समोरून येत असतील तर याचा एक अंदाज असा होतो की ते जे सिग्नल पाठवणारे कोणतरी आहेत ते आपल्या इतकेच प्रगत आहेत आणि त्यांना आपल्यासारखंच नॉलेज आहे. तर शास्त्रज्ञांनी विचार मांडला की पृथ्वी बाहेरील बुद्धिमान जीवांकडून पाठवलेला सिग्नल असू शकतो. यावरूनच seti म्हणजे search for extra terrestrial intelligence प्रकल्पासाठी ही घटना अत्यंत महत्त्वाची ठरली. आता हो seti नावाचा जो प्रोजेक्ट आहे याबद्दल आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये चर्चा करूया. तर ह्या ज्या सिग्नल आहेत याला तुम्ही आणखी समजण्याचा प्रयत्न करण्यासाठी बघा, तुम्ही कोई मिल गया पिक्चर पाहिला असेल ऋतिक रोशनचा. ऋतिक रोशन यांचा जो पिक्चर आहे त्यामध्ये जादूला बोलवण्यासाठी इकडून ते ABCD button दाबून ते जे आवाज येते त्या आवाजामध्ये इकडून सिग्नल पाठवतात आणि तिकडून जादू काहीतरी सिग्नल पाठवते है ना, ABCDच्या फॉर्ममध्ये तिकडून बी सिग्नल येतात, कम्प्युटरवरती आवाज येते ते, आणि ह्यांनी जे सिग्नल पाठवले त्याला एक्झॅक्ट त्याच फ्रिक्वेन्सीचे, त्याच रेंजचे, त्याच सेम डायमेन्शनचे सिग्नल त्याला तिकडून पाहायला मिळतात, बरोबर आहे. तर तो पिक्चर जे बनवलेला आहे ना तो ह्या वाव सिग्नललाच कन्सिडर करून बनवलेला आहे की मानवानं ज्या रेंजचे, ज्या फ्रिक्वेन्सीचे सिग्नल पाठवले, ज्या अँप्लिट्यूडचे, त्याला त्याच अँप्लिट्यूडचे, त्याच रेंजचे, त्याच फ्रिक्वेन्सीचे सिग्नल प्राप्त झाले होते. ठीक आहे, तर वैज्ञानिकांनी असं विश्लेषण केलं की सिग्नल मिळाल्यानंतर अनेक वेळा शोध घेण्यात आला. ठीक आहे, पण तो पुन्हा कधीच मिळाला नाही. या सिग्नलचे स्वरूप नियमित व उद्देशपूर्ण होते. काही तज्ज्ञांचे मत आहे की हा सिग्नल उपग्रह यंत्रातील दोष किंवा पृथ्वीवरील इतर स्रोतांमधून आला असू शकतो. मात्र याचे कोणतेही ठोस पुरावे मिळाले नाही. तर यावरती काही शास्त्रज्ञांचं असं मत आहे की ज्यावेळेस हे सिग्नल आपल्याला वापस भेटला होता त्यावेळेस UFO जो आहे, अनआयडेंटिफाईड फ्लाइंग ऑब्जेक्ट, किंवा ज्याला आपण एखादा स्पेस मध्ये ट्रॅव्हल करणारं जे यंत्र असेल, यान असेल है ना, तर स्पेस मधलं जे यान आहे त्या यानानं तिथं म्हणजे त्या काळामध्ये 1977च्या काळामध्ये आउटर स्पेसमध्ये एलियन्सचं ते शिप आलं असेल आणि त्यांनी तिथून ते सिग्नल पाठवले. पण त्यांना आपले सिग्नल आपण ज्यावेळेस नेक्स्ट टाइम सिग्नल पाठवले त्यावेळेस त्यांचं यान तिथून निघून गेलं असेल. ही एक त्याच्या मागची थिअरी आहे. बरेच शास्त्रज्ञ ही थिअरी पण मांडतात. पण आणखी आपल्याला त्याच्यानंतर 77 नंतर ते सिग्नल मिळाले नाही म्हणून आपण याच्याबद्दल सविस्तर चर्चा किंवा याबद्दल आपल्याला डिटेल नॉलेज आणखी भेटलं नाही. एलियन संपर्क असण्याची शक्यता कशावरून आहे बघा. एलियन संपर्काची शक्यता का वाटते, त्याचं कारण आहे 1420 मेगाहर्ट्झ ही फ्रिक्वेन्सी हायड्रोजनशी संबंधित असून ती कॉस्मिक कॉमन भाषा मानली जाते. ठीक आहे, की आउटर ह्याच्यामध्ये स्पेसमध्ये जी आहे ही कॉस्मिक कॉमन भाषा वापरली जाते. सिग्नलचा नमुना अत्यंत स्पष्ट होता, एकदम क्लिअरली ऐकू आला होता, उद्देशपूर्ण आणि स्थिर असा होता. संदेशाची रचना कृत्रिम सिग्नल प्रमाणेच केलेली होती. जशी आपण आर्टिफिशियल सिग्नल बनवतो तसे त्यांनी जे पाठवलेला होता ते पण आर्टिफिशियल होता, एकदम स्पष्ट होता आणि एकदम उद्देशपूर्ण आणि एकदम स्थिर असा सिग्नल होता तो. आणि आपण ज्या सिग्नलचा पाठवला, ज्या फ्रिक्वेन्सीचा 1420 मेगाहर्ट्झचा, त्याच फ्रिक्वेन्सीचा होता. म्हणून माणसाला वाटते की आपण पाठवलेल्या भाषेमध्ये जर तिकडून कोणतरी आपल्याला बोलतंय म्हणजे ह्याचा अर्थ त्यांना बी आपली भाषा येते आणि ह्याच्यावरून सांगतात की हे एलियन होते. हा एलियनचा जगामध्ये असणारा पहिला संपर्क होता जो आपण साधला होता, असं बऱ्याच शास्त्रज्ञांचं मत आहे. या सिग्नलचे परिणाम काय झालेत? या घटनेनंतर सेटी नावाचा जो प्रोग्राम आहे तो चालू झाला. यावर आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहे. त्या प्रकल्पाला चालना मिळाली आणि भविष्यामध्ये आपण आउटर स्पेस बद्दल बरीचशी माहिती मिळवायला लागलो होतो. अनेक चित्रपट, माहितीपट, पुस्तके आणि सायफाय अशा कथांवर यावर आधारित तयार झाल्या. कॉन्टॅक्ट नावाचा 1977 या चित्रपटामध्ये याचा प्रत्यक्षामध्ये अप्रत्यक्ष उल्लेख आहे. त्यामुळे अंतराळातील बुद्धिमान जीवांवरील चर्चा जागतिक स्तरांवरती वाढायला लागली होती. वैज्ञानिकांना शंका आणि विरोधी मत. आता प्रत्येक गोष्टीला विरोध असतातच, तसं ह्या गोष्टीला पण विरोध झाला. कोणतेही ठोस वैज्ञानिक पुरावे उपलब्ध नाहीत असं काही वैज्ञानिकांचं म्हणणं आहे. काही वैज्ञानिकांच्या मते आहे की हा सिग्नल एखाद्या उपग्रहाच्या परावर्तनामुळे किंवा मशिनरीतील गडबडीमुळे तयार झाला असावा. सिग्नल फक्त एकदाच प्राप्त झाला म्हणून प्रयोगशाळेत त्याची पुनरावृत्ती होऊ शकली नाही. काही शास्त्रज्ञांचं म्हणणे आहे की मग तिथं जर एलियन्स होते किंवा तिथं जर बाकी दुसरा आउटरचं एखादं स्पेसशिप होतं तर मग त्यांचं सिग्नल पुन्हा वापस का नाही आलं, एकदाच येऊन पुन्हा बंद का झालं? तर त्याच्यावरती मी आता सांगितलं तशी पण थिअरी आहे की ज्यावेळेस ते सिग्नल आले त्यावेळेस ते स्पेसशिप आपल्या त्या फ्रिक्वेन्सीच्या रेंजमध्ये होता आणि त्यांनी तिथून ते पाठवलं आणि तिथून निघून गेले. हे पण काही शास्त्रज्ञांचं मत आहे. ठीक आहे.
यावरून निष्कर्ष काय निघतो बघा, wow signal हे आजही एक अप्रकाशित आणि अनुत्तरित रहस्य आहे. यावरून एलियन जीवनाचा पहिला पुरावा आपल्याला मिळाला आहे असे अनेक शास्त्रज्ञ मानतात. येणाऱ्या काळामध्ये, भविष्यामध्ये ज्यावेळेस आपल्या येणाऱ्या पिढ्या असतील, लेकरं बाळ वगैरे होतील, ते ज्यावेळेस शास्त्रज्ञ म्हणतील कदाचित त्यांच्या काळामध्ये किंवा त्यांच्या नंतरच्या पिढीमध्ये तरी पुन्हा एलियन्स आपल्यासोबत संपर्क साधण्याचा प्रयत्न करतील. पण आतापर्यंत wow signal हा जगामधला एकमेव पहिला पुरावा आहे. काही जण याला फक्त एक योगायोग समजतात, तरीही यामुळे पृथ्वीबाहेरील जीवसृष्टीच्या शोधाला गती मिळाली. त्यामुळे wow signal आपल्या सर्वांसाठी खूप महत्त्वाचा आहे. तर ही होती wow signal बद्दलची काही रहस्यमय इम्पॉर्टंट अशी माहिती. पुन्हा भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट टॉपिक सोबत. तोपर्यंत धन्यवाद.